भरत तुझं काय बाबा, तो महान आत्मा आहे, तो काय बोलतो त्याचं त्याला समजत नाही. माझ्या मते देशाला स्वातंत्र्य भरत भगतनेच मिळवून दिलं असं त्याला समजतं. तो असा माझ्यावर बोलतो. बोल बाबा, तुला काय बोलायचं? अरे काय तुझी पात्रता ती तर बघ, तू कोणावर बोलतोयस ते. साला घेतलेले पैसे अजून दिले नाहीत आणून. एवढंच राजकारणाची गुमगुमी आहे तर ते येऊन समोर कर.
परंतु त्याच महेंद्र थोरवेला मला सांगायला आनंद वाटेल किंवा मला गर्व वाटेल किंवा मला घमंड आहे की भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये शहीद भाई कोतवालांच्या नेतृत्वाखाली माझ्या वडिलांचं योगदान मात्र 100% देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी आहे, याचे महेंद्र थोरवेंनी कुठेतरी जाणीव करा. की माझे पैसे घेतले ते आणून द्या. त्या महेंद्र थोरवेनं मला सांगायचं आहे की तुझा जो काय पैशांचा हिशोब आहे किंवा मी तुझ्यासाठी जे काय केलं आहे या तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून त्या महेंद्र थोरवेला मी आव्हान करतो की कपालेश्वरला व्यवस्था कर, लोकांना बोलव, तू तुझा हिशोब घेऊन ये, मी माझा हिशोब घेऊन येतो. तुझ्या निवडणुकीमध्ये मी तर माझ्या अकाउंटचे पैसे लोकांना दिलेत. दुर्दैवाने मी माझ्या एका केसमध्ये मला आतमध्ये जावं लागलं. त्यावेळी याच महेंद्र थोरवेंनी माझ्या मुलांना बोलून त्यांना फसवून तुमच्या वडिलांना सोडवतो वगैरे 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 आणि 11 लाख रुपये माझ्या मुलाकडून काढण्याचं काम तू केलेलं आहे महेंद्र. काल कर्जत तालुक्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा झाला आणि ह्या मेळाव्यामध्ये उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना विद्यमान आमदार महेंद्र थोरवे हा त्या ठिकाणी जे काय बोलला ते मला ऐकायला मिळालं. सुरुवातीला महेंद्र थोरवे माझ्या बाबतीमध्ये जे म्हणाला की भरत भगतने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलंय की काय असं बोलतो, त्या महेंद्र थोरवेला मला सांगायचं आहे की भारत देशाचं स्वातंत्र्य हे 1947ला झालं आहे आणि माझा जन्म 1961ला झाला आहे, त्यामुळे मी तिथे असूच शकत नाही. परंतु त्याच महेंद्र थोरवेला मला सांगायला आनंद वाटेल किंवा मला गर्व वाटेल किंवा मला घमंड आहे की भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये शहीद भाई कोतवालांच्या नेतृत्वाखाली माझ्या वडिलांचं योगदान मात्र 100% देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी आहे, याचे महेंद्र थोरवेंनी कुठेतरी जाणीव करा. दुसरा महेंद्र थोरवेंनी मुद्दा त्या ठिकाणी मांडला की माझे पैसे घेतले ते आणून द्या. त्या महेंद्र थोरवेनं मला सांगायचं आहे की तुझा जो काय पैशांचा हिशोब आहे किंवा मी तुझ्यासाठी जे काय केलं आहे या तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून त्या महेंद्र थोरवेला मी आव्हान करतो की कपालेश्वरला व्यवस्था कर, लोकांना बोलव, तू तुझा हिशोब घेऊन ये, मी माझा हिशोब घेऊन येतो. तुझ्या निवडणुकीमध्ये मी तर माझ्या अकाउंटचे पैसे लोकांना दिलेत.
दुर्दैवाने मी माझ्या एका केसमध्ये मला आतमध्ये जावं लागलं. त्यावेळी याच महेंद्र थोरवेंनी माझ्या मुलांना बोलून त्यांना फसवून तुमच्या वडिलांना सोडवतो वगैरे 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 आणि 11 लाख रुपये माझ्या मुलाकडून काढण्याचं काम तू केलेलं आहे. महेंद्र, तू काय पैशांच्या गोष्टी आम्हाला शिकवतो? तू पैशावाला तुझ्या घरचा. आम्ही आयुष्यामध्ये आम्हाला स्वतःला आमची कधी किंमत कुणाला करून दिली नाही आणि करून देणार नाही. स्वाभिमानाने जगणं हे आमचं काम आहे. महेंद्र थोरवेला मी दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगायला मागतो. महेंद्र थोरवे, माझ्या वडिलांचं योगदान केवळ स्वातंत्र्य लढ्यामध्ये नाही आहे. भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर SM जोशींच्या नेतृत्वाखाली भूदान चळवळ या राज्यामध्ये झाली. त्या भूदान चळवळीमध्ये माझ्या वडिलांचं खूप मोठं योगदान आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी होण्याच्या अगोदर माझ्या वडिलांचं योगदान हे सावकारशाहीच्या विरुद्ध झालेली आंदोलनं, त्याच्यामध्ये माझ्या वडिलांचं योगदान आहे. ज्या ठिकाणी आज शेतकऱ्यांचा भोगोटा सदरी जी नावं आलेत, त्या भोगोटा सदरी पूर्वीच्या काळी सावकार होते आणि या सावकारशाहीच्या विरुद्ध भाई कोतवालांच्या नेतृत्वाखाली माझ्या वडिलांनी, आमचे मानुलीजी गोमाजी पाटील असतील, जिपरू गवळे असतील, असे अनेक लोक आहेत की ज्यांच्या नेतृत्वाखाली सावकारशाहीच्या विरुद्ध देखील या तालुक्यामध्ये मोठे मोठे आंदोलनं त्या कालखंडामध्ये झालेली आहेत आणि त्या सर्व आंदोलनामध्ये माझ्या वडिलांचा प्रत्यक्ष सहभाग होता. महेंद्र थोरवे, तू तर आज वाईट गोष्टी करतोय. लोकांना मिळून जमिनी मिळून देण्यामध्ये आमच्या वडिलांचं योगदान होतं, त्याच लोकांच्या जमिनी फसून विकण्याचं अपवित्र काम तू करतोय आणि तू वरतून गोष्टी सांगतो की भरत भगत महान आत्मा आहे. मी निश्चित पद्धतीने महान आत्माच आहे. मला माझ्या कर्तृत्वाचा, माझ्या कर्माचा, माझ्या वडिलांचा, माझ्या कुटुंबियांचा मला स्वाभिमान आहे, सार्थ अभिमान आहे. आम्ही त्या कुटुंबामध्ये मी जन्माला आलो की ज्या आमच्या पाठीशी इतिहास पण आहे आणि भूगोल पण आहे. त्याच्यामुळे तुला तू जे काय काल बरळलायस त्याचं उत्तर तुला या माध्यमातून मी देतोयच देतोय, पण या माध्यमातून मी तुला जाहीरपणे आव्हान करतो की महेंद्र थोरवे, एकदा कर्जत तालुक्यातल्या जनतेच्या समोर एकदा होऊन जाऊ दे. दूध का दूध, पाणी का पाणी. तू प्रत्येक वेळी पैशाच्या गोष्टी करत असतो, पैशाने प्रत्येकाला खरेदी करायला बघतो. या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये मी सहन करणार नाही. मला तू याच्या अगोदरही चिकार आमिष दाखवलीस, मला याच्या अगोदर तू सगळ्या गोष्टी केल्यास आणि म्हणून तुझं काम त्या ठिकाणी पवित्रपणाने केलं. तुझ्या निवडणुकीमध्ये कुठल्याही पद्धतीने कुठल्या 5 पैशांची अभिलाषा केली नाही, तुझ्याकडून नाश्त्याची अपेक्षा केली नाही. या उलट एखाद्या गावामध्ये बैठकीला गेलो, काय मीटिंग चालू असेल आणि तिथे जर का काय विषय तुटत असेल तर त्या ठिकाणी जे काय पैसे कमी पडत असतील ते स्वतःच्या खिशाने टाकले तर त्याचा साक्षीदार तुझा भाऊ, तुझा मोठा भाऊ मनोहर थोरवे आहे. याचं उदाहरण म्हणून मी या ठिकाणी सांगेन की कळंबच्या बाजूला गरुडपाड्याचं गाव आहे, ज्या गावामध्ये तुझ्या निवडणुकीच्या निमित्तानं बैठक चालू होती. गाववाल्यांची मागणी मंदिराच्या कामासाठी पैशांची असताना तुझा भाऊ त्या ठिकाणी बोटचेपी धोरण करू लागला. मिटिंग तुटायची वेळ आली, नुकसान होऊ नये म्हणून गाववाल्यांना त्यावेळी मी सांगितलं 51,000 रुपये त्याच्याकडून घ्या, 51,000 रुपये मी देतो. महेंद्र, हे तुझ्या निवडणुकीमध्ये रोखेने खर्च केलेले विषय आहेत.